Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
ठरलं, मोदी गडकरी विरोधात दिले काँग्रेसने तगडे उमेदवार, सोलापूरकर प्रतीक्षेत.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
काँग्रेसने 45 उमेदवारांचा समावेश असलेली चौथी यादी जाहीर केली आहे. यामध्ये Maharashtra तील 4 मतदारसंघांचा समावेश आहे. यावेळेस ठाकरे गट, काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी हे तिन्ही पक्ष एकत्रितपणे महाविकास आघाडीतून लोकसभा निवडणूक लढवत आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या विरोधात काँग्रेसने आता विकास ठाकरे यांना उमेदवारी दिली आहे. तर रश्मी बर्वे काँग्रेसकडून रामटेक मतदारसंघातून आणि भंडारा गोंदिया मतदारसंघातून प्रकाश पडोळे तर गडचिरोलीमधून नामदेव किरसान यांची उमेदवारी काँग्रेसने जाहीर केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाराणसी लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसने अजय रॉय यांना मैदानात उतरवले आहे. 2009 साली अजय रॉय यांनी भाजपला सोडचिठ्ठी देऊन समाजवादी पार्टीत आणि त्यानंतर काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. तसेच ते 5 वेळा आमदार देखील होते. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात अजय रॉय तर गडकरी विरोधात विकास ठाकरे यांच्या लढतीकडे देशाचे लक्ष राहणार आहे. असं असलं तरी Solapur लोकसभा मतदारसंघातील भाजप अजूनही उमेदवार जाहीर केला नाही, त्यामुळे तर्कवितर्क सुरूच आहेत. जमावबंदीचे आदेश डावलून आंदोलन केल्याप्रकरणी Solapur आत आम आदमी पार्टीच्या 12 कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल. आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारात सोबत अजूनही दिसत नाहीत ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते. उजनीतून भीमा नदीत सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग 6000 वरून 5000 पर्यंत घटवला. उजनी धरणातील पाणी पातळी वजा 35%. आमदार यशवंत माने यांनी घेतली राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची Solapur आत बैठक. म्हणाले, घड्याळ चिन्ह कायमस्वरूपी आपल्याकडेच राहणार. चांगल्या डांबरी रस्त्यावर होळी केली तर Solapur महापालिका प्रशासन गुन्हे दाखल करणार.
Maharashtra आतील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
Solapur असोसिएशनची 29 एप्रिल रोजी होणार निवडणूक. बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश गायकवाड यांनी दिली माहिती. तृणमूल काँग्रेसच्या निलंबित खासदार महुआ मोईत्रा यांच्या घरावर सीबीआयने केली छापेमारी. लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यापासून Maharashtra त 23 कोटी रुपयांची बेहिशोबी रोकड तसेच 43 कोटींचे मौल्यवान दागिने असा इकडून 279 कोटींचा ऐवज जप्त. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Solapur जिल्ह्यातील 38 जणांना करण्यात आले तडीपार, तर टेंभुर्णीच्या एका आरोपीला लावला मोका. लोकसभेला मराठा व्होट बँकची ताकद दाखवणार, मनोज जरांगे यांचा इशारा. तेलंगणाच्या बीआरएस नेत्या के कविता यांना ईडीने दिली 26 मार्च पर्यंत कोठडी. यंदाच्या वर्षापासून तिसरी ते सहावीसाठी सीबीएसईचा असेल नवीन अभ्यासक्रम. अकलूजच्या मोहिते पाटील कुटुंबियांची देखील प्रचारात आघाडी. धैर्यशील मोहिते पाटलांच्या पत्नी शीतल देवी म्हणतात, आता माघार नाही. सोलापुरातील बंजारा महिला विजापूर रोडवरील नेहरू नगर येथे फेर धरून आणि पुरुषांना काठी मारून करणार होळीचा सण साजरा.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता: प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बंदोबस्तासाठी केंद्रीय सुरक्षा दलाच्या 7 तुकड्यांची मागणी, त्यापैकी एक 100 जवानांची तुकडी Solapur शहरात दाखल. सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांना देखील सोशल मीडियावरून करण्यात आले ट्रोल. चंद्रचूड व्यथित झाले, म्हणाले 24 वर्षे न्यायदान करतोय, कधीही न्यायालयाचे काम अर्धवट सोडले नाही. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपच्या उमेदवारांची आज 5वी यादी जाहीर होण्याची शक्यता. प्रकाश आंबेडकरांनी केली घोषणा, म्हणाले शिवशक्ती भीमशक्ती युती आता तुटली. जम्मू काश्मीरमधील अमरनाथ यात्रा यावर्षी 29 जून पासून सुरू होणार.
Kamal Bags and Cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829644422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
उद्धव ठाकरे हे टोमणे बहादूर, त्यांनी एक वाक्य तरी विकासावर बोलावे, देवेंद्र फडणवीस यांचा सल्ला. मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात गुन्हा देखील दाखल नाही, त्यामुळे त्यांना तडीपार करण्याचा विचार नाही, गृहमंत्री फडणवीस यांचे प्रतिपादन. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेची आंतरराष्ट्रीय माध्यमांकडून घेतली दखल. केजरीवाल कोर्टातून म्हणतात, मी लवकरच परत येईन. वंचितने कोल्हापुरात शाहू महाराजांना दिला पाठिंबा. कांदा निर्यात बंदी 31 मार्च नंतरही कायम राहणार.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advanced feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.